नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. ब्लड प्रेशरचा आजार हा अनेकांना असतो, तर ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यासाठी सर्वोत्तम व्यायाम कुठला आहे ज्यांनी तुमचं bloodpressure कमी होऊ शकतं, तुमच्या गोळ्या बंद होऊ शकतात, याच्यावर एक संशोधन झालं आहे. ते संशोधन मी तुम्हाला सांगणार आहे. आता याचे पर्याय आधी मी तुम्हाला सांगतो. पहिला पर्याय एक व्यायामाचा आपल्याला सगळेजण सांगतात, त्याला आम्ही म्हणतो एरोबिक एक्सरसाइज. याच्यामध्ये काय येतं, धावणं, चालणं, सायकलिंग करणं किंवा नृत्य करणं, हे सगळे आम्ही याला एरोबिक एक्सरसाइजेस म्हणतो. दुसरा जो पर्याय आहे त्याला म्हणतो high intensity intermittent training. High intensity intermittent training म्हणजे काय, तर कमी वेळेमध्ये जिथे खूप जास्त व्यायाम करतात, म्हणजे स्प्रिंट्स, 20 सेकंदामध्ये 100, 15 सेकंदामध्ये 100 मीटर धावणं किंवा जोरात सायकलिंग करणं 10-20 सेकंद, परत थांबणं, परत सायकलिंग, म्हणजे खूप जोरात आणि हेवी एक्सरसाइज करायची आणि थोडा वेळ थांबून घ्यायचं. उसेन बोल्ट जे करतो 100 मीटर कमी वेळेत धावण्याचा व्यायाम, ते हाय इंटेन्सिटी इंटरमिटंट ट्रेनिंगमध्ये येतं. हा एक दुसरा प्रकार. तिसरा प्रकार आहे रेझिस्टन्स ट्रेनिंग, म्हणजे वर्कआउट करणे, जे जिममध्ये जाणं आपण म्हणतो, म्हणजे वजन उचलणं, वेट ट्रेनिंग ज्याला आपण म्हणतो, तिसरा प्रकार. आणि चौथा प्रकार आम्ही म्हणतो आयसोटोनिक एक्सरसाइजेस. आयसोटोनिक एक्सरसाइजेस म्हणजे काय, तर एकच पोझिशन कुठली घ्यायची आणि ती होल्ड करायची. प्लँक्स आपण जे करतो ती आयसोटोनिक एक्सरसाइज आहे. किंवा मी ज्या प्रकारे दाखवलं आहे की भिंतीला आपण चिटकून बसायचं आणि थोडा वेळ ती पोझिशन होल्ड करायची, म्हणजे तुम्हाला जर ती पोझिशनच जर दाखवायची झाली तर ती अशा प्रकारे, याला वॉल स्क्वॅट्स म्हणतात. तर अशा प्रकारे जर मी ही पोझिशन होल्ड केली तर याला आपण आयसोटोनिक एक्सरसाइज म्हणतो. एक कुठली तरी पोझिशन घ्यायची आणि ती होल्ड करायची. ते हातावरती ते रिस्ट ट्रेनिंगसाठी असं पकडून ठेवतात किंवा बॉल स्क्वीज करून ठेवतात. तर या संशोधनामध्ये असं लक्षात आलं की आयसोटोनिक एक्सरसाइजेस ज्या आहेत, म्हणजे मी आत्ता जे दाखवलं की एकच पोझिशन घ्यायची आणि ती पकडून ठेवायची, प्लँक्स असू द्या, हे वॉल स्क्वॅट्स असू द्या, ही तुमचं bloodpressure कमी करण्यासाठी सर्वोत्तम एक्सरसाइज आहे, हा सर्वोत्तम व्यायाम आहे. bloodpressure कमी करण्यासाठी मी प्रकार सांगितला. आता नेमके कुठले व्यायाम किती वेळा, आठवड्यातून किती वेळा करायचे आणि किती मिनटं करायचे याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, तर तोही मी बनवणार आहे, तर तोही तुम्ही नक्की बघा. आणि ब्लड प्रेशरसाठी फक्त गोळ्यांवर अवलंबून राहू नका, त्याच्यासाठी हे व्यायाम जर तुम्ही केले तर नक्की तुमच्या गोळ्या बंद होतील. धन्यवाद.